नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विकी पाटील, आपलं खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज वार रविवार एकवीस जुलै दोन हजार चोवीसचा तुम्हाला मी पारोळा बैल बाजार दाखवण्यासाठी आलेलो आहे मित्रांनो. तर इथले प्रख्यात व्यापारी बापू शेठ आणि ताते शेठ यांच्या दावणीला पण या ठिकाणी आलेले आहेत. एक नंबर व्यवहार आहे आणि या ठिकाणी मित्रांनो आपल्याला माडवी, गावरान, खिल्लार अशा प्रकारच्या जोड्या पाहायला भेटतील. या ठिकाणी मित्रांनो आपल्याला एक रुपये सुद्धा जोडी भेटणार आहेत, कारण संपूर्ण जोड्या गॅरंटीचे असतात. पाहू शकता आपण या ठिकाणी. तर ताते शेठ यांच्याकडे मित्रांनो खिल्लार आणि माडवी जोडी विक्रीसाठी आलेले आहेत. पाहू शकता आपण ही जोडी, जोडी पण चांगली असते मित्रांनो. या बाजारामध्ये मित्रांनो एक नंबर व्यवहार आहे. आपल्याला या ठिकाणी उधार पण जोड्या भेटणार आहेत. जर आता बाजार वगैरे शांत झालेले आहेत आता सध्या, पोळ्यानंतर बाजार उठेल आता. हे पूर्ण दावा नाही मित्रांनो या ठिकाणी त्यांचीवाली, पाहू शकता आपण. पाहू शकता शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो हा रविवारचा बाजार असतो. तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून बरेच शेतकरी या ठिकाणी खरेदी विक्रीसाठी येत असतात. एक नंबर व्यवहार आहे ताते शेठ आणि बापू शेठ यांचा आला. तर आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करण्याचा प्रयत्न करा.
तुला पैसे द्यावा नाहीत रे बटाटा.
शेतकरी मित्रांनो ही जोडी मागताय माटी म्हणून पन्नास हजार रुपये.
औ जाऊ दे, जाऊ दे, पाहुणा यार ना जाऊ दे. आई दे नाही काही नको बोलायला लावू.
बोल. साठ
दे तेवढा पहिले दे दे आमना भाऊ मागू दे मोठा लागू दे.
चार चार दात दात ते का तुम्ही?
पाच पाच पाच
ही माटी आहे अजून ऐकवणे बरं मी.
हे समोर संबंध नाही बरं बैल आहे असं आहे.
हा
हा इथे गरजेशन मन माय मन माय याले बावना यार राजी जाऊ जाऊ जाऊ
बावन्न हजार रुपया.
नाही ना, येत लागता मी नाही ना, नाही ना, नाही पाहिजे ना.
सोड रे, सोड सोड ना दादा. आज जाऊ दे दी दे आज आज जाऊ दे.
नाही सत्तर हजार ना गोरा चोपडा ते लयलो होता तो पण आहोत पडेल होता ते.
हा चेन बाय. हो मयो. आज तू बै
त्याने एकात ना कितला बी ना असा घर बी पडू द्या, ऊसवाला असले देतो सर.
कितला दिला
चालू आहे. बोल.
पंप नऊ दादा.
मरेले रसनी आते लाईन लावणी पडी.
रस लाईन ते लावणी पडी.
मग हा दे ना रंगात बोला त्या
भाऊ ताकद ना पाहिजे. बैले बी ओ बापू या भैया आगलाय
पंप
ही जोडी मागता मित्रांनो माटी पर.
आणि मार्केट मध्ये गॅरंटी आहे. अरे वजन वाला बी जातात ते कुर्बानी मा एक लाख रुपया जातात. अंडून फेकून या
तो का कंपल्सरी
या हो शकील दादा बोला ना.
पंप नऊ दिला.
हा ते
हा.
अरे पिंटू कसा घ्या?
काय
त्रेपन्न माग राहत रे. अरे
तुला विचारतो गो.
गोरा बनना तो ऐंशी हजार नाही गोरा आहे. ए गोरा बनाय जागी तो त्यांना तरी करावं.
ए हे
त्याला पैनारा आपण आपण ना हो.
देवा नका देवा नका.
नाही आता कसा घ्या तो? नाही ना रे, साठ हजार रुपये दोन कमी साठ. मी काय म्हणतो पैसा रोकडा लागते आज.
बाई ते बरोबर जाऊ दे लय लय.
साडे काम ना पैसा रोकडा लागते आज.
नाही, पैसा नाही आहे.
रविवार हो का काय हो, मला काल शिरपूर लागतील पैसा. गोरा वापस लेवा नाही बरं सायकल दा पिंटू भाऊ, पिंटू करा घे.
हो शरदा, पहिले ऐकिल्या बरं बंडू, घर जायचं नकरानी चालवत बरं.
हा, नाटक नको मागते.
हा
नाही ते देऊ नको बाबा, चार की
नाही तर मग रिकामं काम नको रे भाऊ.
दे रे.
देव नको भरू ना झटका.
बरोबर इशारा बरोबर.
जाऊ दे.
आणि बारा तुम ना वीस रेखी सांग दिदी महिना बाप
रेकीन रुकी नको करू. नाही ना.
तिला सांग.
गोरा दात द्या का
अरे आधी किरा ना.
आधी की बी पाडेल नाही ना, की आहे द्या का की बी पाडेल नाही, की बी पाडेल नाहीत ना.
आधी किरा ना.
जाऊ दे रे बेटा, मी अं, सगळं काय.
एक लाख रुपयाना बी गोरा देवा नाही तू येत नाही ती जण.
हा रे बाई, चाळीस नाही ऐकला त्याला. जाऊ दे तुले पण ना
ओ मी ना चाळीस
नाही ना, नाही ना सचिन दा, नाही ना, गोरा साहेब रुपयाना मागा नाही ताटे चाके बांधिले ना.
जेवाय काय पण ना वाच तू. जाऊ दे मा- उभी उभी माती करला. हो.
बोला
जरा राडला.
आते बेन किती बेन किती दिवशी आते आते दहा नाही पाचशेवर नाही, दहा हजार कमी. मग फोन पेले मार लागे ते उसर मारिले तेच ना पैसे
फोन पे फोन लावायचे पोऱ्याले.
लगेच पैसा लागते हा?
खाली पाय
नाही आते दहा हजार हो
दे ना फक्त दे ना.
आजचे दहा हजार दे आणि खाली पया लागतील.
दहा हजार काल संध्याकाळी तुला पैसा.
चाल पंचावन्न हजार रुपयाना ठोकू ठोकू का ते?
ठोकी ना.
नाही रे, नाही रे, जाऊ दे ताजे भाऊ, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, नको रे, जाऊ दे,
नाही तर मग चार हजार द्या दर माहिती तुम्ही. दर आहे नोट दर आते नका नका विशेष कट करा तो आते
जाऊ दे, घर घर लेकरू आहे रे, जाऊ दे,
जाऊ दे.
वर.
जाऊ दे,
येवला चालला त्याला काय
जाऊ दे,
अरे
सांगितलं माणूस.
जाऊ दे रे, जाऊ दे.
बाईले जीवाले आहेत रे तुम्हाला पाय लाख रुपयाना बी पहिली का नाही ते असा लेवायला.
अ भाऊ, जाऊ दे, चौपन्न चौपन्न, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
चोक फक्त ते चोपन्न आहे याला. अरे बाय बांधलेले साईडले.
दिले का त्यांना? दिले का?
हा चोपन्न हजार मग माटी.
हा ते चोपन्न आहे.
चोपन्न हजाराला मातीपट आहे का?
हा
बरोबर.
हा माती पण.
काही गॅरंटी वगैरे काही दिली नाही?
काहीच नाही गॅरंटी वक्कर नाही काहीच
काहीच नाही. माटीपट आहे चोपन्न हजाराला. पाहू शकता या ठिकाणी.
त्याला पाच पहिले बापू, त्याला पाहिजे पहिले.
तेल बी राहू दे, हेल बी काळा याचा फोटो.
नाव काय आपल्याला?
शरद पांढरं.
शरद.
शरद पांढरं.
कुठले आपण?
शेडावचे.
बरोबर आहे. माटीपत दिलेला आहे व्यवहार आपल्याला चोपन्न हजाराला.
हा, माटी पण. हा.
बरोबर मित्र, माटीपत व्यवहार झालेला आहे चोपन्न हजाराला. नाव काय तुमचं?
लक्ष्मण साहेबराव पाटील.
लक्ष्मण साहेबराव पाटील. कुठले आपण राहणार?
शेडावे शेडावे.
शेडाव्याचे. बरोबर. इतर जोडी दिलेली चोपन्न हजाराला, माटीपाटी व्यवहार झालेला आहे. गॅरंटी वगैरे काहीच दिली नाही.
कोणता तो लेवा नाही हो मी तो बैल किती रुपया नाही.
पाहू शकता आपण या ठिकाणी.
आज पाच बैल आहे दादा, राहू दे बरं.
पण जोड्या पाच बैल आणलेले आहेत. कुठली खरेदी आजची आपल्यावाली?
हे केच्याची दादा.
खेत्याची. कसं आहे बाजार वगैरे आजचा जरा?
भरतोय दादा बाजार.
बाजाराला सुरुवात झाली, पण आता बाजार शांत झालेले आहेत एकदम. बरोबर. या जोडीचे काय लावले मग आपण?
त्यांची सांगायची एकाहत्तर आहे दादा.
सांगायला एकाहत्तर हजार रुपये. आणि द्यायला कितीपर्यंत होते?
करून टाकू साठच्या वर काहीतरी.
साठच्या वरती. बाजारात मागणी झाली का?
आता पाहताय दादा गिऱ्हाईक.
पाहताय का आता? गावरानी नाही?
गावरान आहे दादा.
दाताला कसे दोघी?
ते सहा सात ते
दाताला दोघी सहा सहा दात आहेत. तर गॅरंटी काय यांची आपल्याकडे?
गाडा वखराची.
गाड्या वगैरेचे कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्याला दोन चार हजार रुपये कमी होतील.
कमी करू.
मित्रांनो, गावरान घ्या बरं पुढे जरा जोडी. पाहू शकता मित्रांनो, गावरान खिल्लार आहे, एक नंबर जोडे. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता आपण या ठिकाणी.
प्रत्येक वेळीच्या माध्यमातून आपण योगेश शेडे यांचा नंबर टाकलेला असो. बाजारामध्ये चांगला व्यवहार आहे मित्रांनो. आणि एक रुपयावर सुद्धा आपल्याला या ठिकाणी जोडी भेटणार आहे. पाहू शकता आपण जोडी वगैरे, गावरान खिल्लार जोडे. आज त्यांनी दोन बैल जोडे आणि एक सिंगल आणलेलं आहे. या जोडीचे आहे वेगळे जो
त्यांची सांगायची एकाहत्तर आहे दादा.
सांगाय एकाहत्तर हजार रुपये सांगायला आहेत, कमी जास्त होतील. दाताला कसे आहेत मग हे?
ते करणार दादा.
दाताला करदाते मित्रांनो. ही जोडी पाहू शकता आपण या ठिकाणी. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून यांचा नंबर टाकलेला असो. छान व्यवहार आहे बाजारामध्ये. जरा बाजार आता शांत झालेले मित्रांनो. जर कोणाला खरेदीसाठी यायचं असेल तर योगेश दादा यांचा नंबर आपण व्हिडिओच्या माध्यमातून टाकलेला असतो. गॅरंटी वगैरे कामाची संपूर्ण असणार आहेत. मार्के बस स्वतः मालक असणार आहेत ते. मागताय कोणी यांना?
हो मागताय दादा, साठला मागताय,
कितीपर्यंत? साठला मागितले गेले. तर फायनल किंमत काय म्हणजे?
पासष्टला करून टाकू दादा.
पासष्टपर्यंत होतील काय? गॅरंटी वगैरे कामाची संपूर्ण फुल गॅरंटी एकदम.
गाडा वखरी दादा.
मार्के बसायचे आपण मालक असणार आहेत.
आपण पैसे द्यायचे दादा.
हाकलून पैसे. बरोबर मित्रांनो, आहे दोघी जोड्यांच्या किमती वगैरे सांगितल्या तुम्हाला, पाहू शकता आपण.
लाल्या ताण ना गेर ताणताय.
चांगली क्वालिटीच्या जोड्या आणलेल्या संपूर्ण यांनी. हा एक सिंगल आहे का?
हा सिंगल आहे दादा.
काय ऑफर आहे याची?
त्याची सांगायची पंचेचाळीस आहे दादा.
सांगायला पंचेचाळीस हजार रुपये. कितीला मागणी शकता? एक नंबर आहे. आणि द्या गेला कितीपर्यंत होईल हा?
पस्तीस.
पस्तीसच्या अंदर बाहेर होणार आहे. पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. दाताला काय सांगितलं?
सहा दहा देतो गाडा वापराला
सहा दात. कशाला चालू आहे मग? गाड्या वखराला चालू आहे. गॅरंटी वगैरे कामाची असणार आहेत, फुल गॅरंटी एकदम मित्रांनो.
संपूर्ण गॅरंटी दादा.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बसे स्वतः मालक असणार आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी. तीसला मागितला गेला पण पस्तीसला द्यायला फायनल त्यांचा. घ्या बरं इकडे जरा पुढे. हे पहा मित्रांनो, हे एक नंबर आहे. आज त्यांनी मित्रांनो दोन जोड्या आणि एक सिंगल खिल्लार आणलेला आहे. ज्या शेतकरी बांधवांना खरेदी करायची असेल चॅनलच्या माध्यमातून आले तर दोन चार हजार रुपये अजून कमी होतील. पाहू शकता आपण या ठिकाणी एक जोडे आणि एक जोडे. तर आपलं नाव आणि नंबर सांगा बरं.
योगेश बोफरकांडे, ब्याऐंशी झिरो आठ तीस अठरा पंचेचाळीस.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. ज्या शेतकरी बांधवांना खरेदी करायची असेल तर आपण कॉन्टॅक्ट करून घेऊ शकतात. पाहू शकता जोड्या वगैरे. जोड्या पण चांगल्या आहे मित्रांनो, कामाची गॅरंटी असलेल्या जोड्या आहेत संपूर्ण. एक नंबर व्यवहार आहे बाजारामध्ये. ज्या शेतकऱ्यांना खरेदीसाठी यायचं असेल तर आपण चॅनलच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो खाली. रविवारचा बाजार असो, सकाळी आठ वाजेपासून तर बारा एक वाजेपर्यंत हा बाजार चांगला भरतो. प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या ते बाजारात आणत असतात. एक रुपयावर सुद्धा आपल्याला या ठिकाणी जोडी भेटणार आहे, कारण संपूर्ण जोड्या गॅरंटीच्या असतात. एक नंबर व्यवहार आहे बाजारामध्ये. घरी पण दावा नसते त्यांचीवाली. पाहू शकता आपण या ठिकाणी जोड्या वगैरे. हा एक सिंगल आहे, ही जोडी आणि ही जोडी मित्रांनो.